मराठा समाज घुसवण्याचं का काम बॅकडोअर एंट्री जे मी पहिल्यांदा म्हटलं त्या बॅकडोअर एंट्रीचं काम जोरात झालं आणि आज परिस्थिती अशी झाली की आमच्या ओबीसी लेकरांचे जे आहे तुमचा घास पळवण्यात आलेला आहे त्याचं दुःख जे आहे आम्हाला आहे राज्यकर्ते आम्ही सगळे आहोत आणि आमचं काम जे आहे राज्यातील प्रत्येक प्रत्येक घटकाच्या अधिकाराचं रक्षण करणं एकीकडे आम्ही सांगायचं की ओबीसीला धक्का लावणार नाही त्याच वेळेला लाखो करोड जे आहेत मराठा समाजाचे जे आहेत आमचे बांधव ते ओबीसी कोणती प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत सामील होणार दुसरीकडे परत तीन जजेस सुप्रीम को कोर्टात हायकोर्टचे वगैरे जे आहेत रिटायर त्यांची कमिटी जे पिटिशन दाखल केलेलं आहे त्याचा मागोवा घेणार परत जो आयोग होता त्या आयोगातील जे मूळ सदस्य होते की जे बहुतेक सगळे ओबीसी समाजाचे होते त्या सगळ्यांना जे आहे राजीनामा द्यावा लागला का द्यावा लागला हे त्यांना आपण विचारू शकता आणि तिथे असे लोक भरण्यात आले आणि हा अजेंडा देऊन मराठा समाजाला आपल्याला ओबीसीमध्ये आरक्षण द्यायचं आहे हा अजेंडा देण्यात आला खरं म्हणजे ओबीसी आयोग आहे तो मराठा आयोग झाला आणि त्याच्यामध्ये आता हे शुक्रे साहेब आहेत त्यांना अध्यक्ष केलं आता शोकरे साहेब स्वतः मराठा समाजाचं उपोषण सोडायला तिकडे गेले होते म्हणजे ते मराठा समाजाच्या बाजूने होत होते आणि इंद्रा सहानी केसमध्ये जे आहे सुप्रीम कोर्टाचा असा निर्णय आहे की हे आयोग निर्माण करताना अगदी जे इम्पार्शल असतील किंवा कुठल्याही जातीशी जवळीक नसण्याने आस्था नसलेली अशा प्रकारचे जे ते लोक असतील त्याची नेमणूक झाली पाहिजे तुकडेच आहे तर तिकड्या आज ते उपोषण सोडायला एवढंच नाही तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जी न्यायमूर्तींची कमिटी निर्माण झाली त्याच्यामध्ये सुद्धा शुक्रे आहेत म्हणजे मराठा समाजाला जे आरक्षण जे मिळालं पाहिजे त्याच्यासाठी जो वेगळा दुसरा कार्यक्रम सुरू झालेला आहे न्यायमूर्ती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली त्या सुद्धा शुक्रे आहेत म्हणजे सरळ सरळ शुक्रे जे आहेत ते एका समाजाच्या बाजूने झुकलेले आहेत आणि ते या आयोगाचे प्रमुख आहेत आणि त्यांचा एकमेव कार्यक्रम असा आहे की हा मराठा समाजाला आपल्याला आरक्षण द्यायचं आहे म्हणजे एकीकडे कुंभी म्हणून घुसवायचा आहे दुसरीकडे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जे आहे संपूर्ण ताफा कामाला लावायचा आहे तिसरीकडे आमचे जे आहे क्रिएटिव्ह पिटीशनच्या माध्यमातून काम करायचं हे असं सगळं चाललेलं आहे आमचं वेगळं आरक्षण द्यायचं असेल तर आमचं काही म्हणणं नव्हतं आजही नाही परंतु ते आरक्षण तर तुम्ही देणारच आणि त्याचबरोबर जे आहे ओबीसीचे जे आहेत वाटेकरी मात्र जे आहेत ओ बी डबल या पूर्वी सर्टिफिकेट देऊन आपण टाकतो आहोत तो आमचा जो अन्याय आहे ते आमचा खरं दुःख आहे आणि म्हणून त्यासाठी जे आहे आज आम्ही सगळे या महाराष्ट्रातले अनेक शॉर्ट नोटीसने बोलवले होते बरेचसे लोक आले त्याच्यामध्ये आमदार गोपींद गोपीचंद पडळकर आहेत आमदार माझे आमदार राम आम शिंदे माझे मंत्रिपण आहेत नारायणराव मुंडे સગર નસારીસાય અજય ચગરે લક્ષ્મણ હાથે કલ્યાણ દળે સત્સંગ મુંડે દવલતરાવ ચિતોરે અત્યે અનેક જે પ્રમુખ મંડળી રાજારામ સાળવે રાજારા પાટીલ બીડી ચવા ડોક્ટર સ્નેહા સોનકાટેયામરે બસોરાજ તોળખેડકર અરુણ ખરમાટે રાજાભ નાગરે सुनील मेटे हे वेगवेगळे समाजाचे सगळे नेते आहेत आणि नंतर सुभाष राव दिलीप खैरे दिवाकर गमे कर्डक बालबुद्धे शंकरराव लिंगे डॉक्टर नागेश गवळी प्रितेश गवळी तुकाराम इजगोल पांढरू शेती नेते आणखी काही नाव राहिले पण असतील प्रकाश शेंगे जे आहेत ते एका मिटिंगमध्ये आहेत जा जानकर साहेब जे जा आहेत ते बेळगावमध्ये आहेत त्यांच्याशीरप आले ते उद्या येऊन भेटणार आहेत तर ही सगळी मंडळी जी आहेत आम्ही इथे आज भेटलो बरीचशी चर्चा झाली आणि एक प्रकारचं दुःख संताप निर्माण जे जे व्यक्त करण्यात आलं वेगवेगळ्या आमच्या अनेक जवळजवळ सत्तर पेक्षा पंच्याहत्तर तरी इथे वेगवेगळ्या समाजाचे सगळे वेगवेगळ्या समाजात लहान लहान समाजाचे खूप नेते आहेत त्यांनी इथे व्यक्त केला काही आम्ही ठराव सुद्धा इथे मंजूर केले ठराव क्रमांक एक आहे महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोय या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुंभी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसनुसार मसुदा काढला आहे यामुळे ओबीसी समाजाचे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचा राजपत्राचा मसुदा रद्द करण्यात यावा असा ठराव या ठिकाणी संमत करण्यात आला ठराव क्रमांक दोन संमत करण्यात आला महाराष्ट्र सरकार नियुक्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही असंविधानिक असून मागास वर्ग आयोग नसताना मराठा कुंबी कुणबी मराठा जात नोंदीचा शोध घेऊन कोणत्याही मागास वर्ग आयोगाने राज्य किंवा राष्ट्रीय आयोग मराठा समाजाला मागास ठरविलेले नसताना त्या समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्राचे वितरण केले जात आहे सदर मराठा कुंबी कुणबी मराठा प्रमाणपत्राचे वितरणाला स्थगिती देण्यात यावी असा ठराव करण्यात येत आहे ठराव तीन आहे। क्रमांक भारतीय संविधानातील आर्टिकल तीनशे अडतीस ब प्रमाणे उपरोक्त निकालाच्या आधारे संबंधित जाती घटकाबाबत आसक्ती नसलेले कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट सदस्य नियुक्त करणे अपेक्षित असताना न्यायमूर्ती सुनील सुखरे ओमप्रकाश जाधव प्राध्यापक अंबादास मोहिते या मराठा आरक्षण या विषयाबाबत आसक्ती असलेल्या व्यक्तींचा वर्ग आयोगावर बेकायदेशीर पद्धतीने नियुक्त्या केल्या त्याचबरोबर वर्ग आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष हे इंदिरा सहानी सहाने कटलातील निकालाप्रमाणे संबंधित जातीशी असति असत्य असलेले नसावे असे अपेक्षित असताना मागास वर्ग आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष सुनील सुक्रे हे मराठा समाजाचे सक्रिय ॲक्टिव्हिस्ट कार्यकर्ते आहेत त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोग व न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी असा ठराव करण्यात येत आहे जे आम्ही तीन ठराव इथे मंजूर केले ते आम्ही शासनाला पाठवू आणि माझ्या तमाम ओबीसी बांधवांना भगिनींना तरुणांना विनंती आहे की आपल्या मुला बाळांच्या भविष्यासाठी आपण सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे एकत्रित आलं पाहिजे गट तट बाजूला ठेवले पाहिजे तीनशे चौऱ्याहत्तरच्या जाती आहे एकत्रित त्यांनी आपली शक्ती दाखवली पाहिजे आणि त्यासाठी एक तारखेला आपापल्या आप आमदार एम एल ए किंवा एम एल सी किंवा खासदार आणि कि तहसीलदार यांच्याकडे जाऊन ओबीसी आरक्षणाचा बचाव करावा या संदर्भातल्या मागण्या त्यांच्याकडे देतील त्यांच्याकडे पुढे जे आहे आपापल्या आप पद्धतीनं जे आहे त्या मागण्या मांडण्याचा प्र प्रयत्न करतील लाखोच्या संख्येने याच्यामध्ये त्या सगळ्या ओबीसी बांधवाने बाहेर पडलं पाहिजे आणि हा कार्यक्रम सगळ्या आमदार खासदारांना कळलं पाहिजे की ओबीसी भटक्या विमूक हे सुद्धा या राज्याचे नागरिक आणि मतदार आहेत ज्यांची राजकीय पक्षांना आणि निवडणूक लढविणाऱ्यांना गरज आहे त्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आपण ही मागणी केली पाहिजे ही मागणी करत असताना सर्व मराठा असतील ओबीसी असतील दलित असतील आदिवासी असतील कुणी असतील आमदार हा सगळ्यांकडे त्या मतदारसंघातील लोकांनी हजारो लाखोच्या संख्येनं बाहेर पडून जायचं आहे सोळा फेब्रुवारीपर्यंत हा जर सगळे सोयरेचा जो काही मसुदा पाठवलेला आहे त्याच्यावर लाखो हरकती जे आहेत या सगळ्यांच्या आमच्या वतीनं जे आहे आम्ही दाखल करणार आहोत तीन फेब्रुवारीला अहमदनगरला जे आहे पुन्हा एकदा ओबीसीचा प्रचंड एल्गार मेळावा आयोजित केलेला आहे त्या सुद्धा सगळ्या आमच्या ओबीसी बांधवांनी हजर राहावं अशी मी विनंती करतो आहे या ओबीसी समाजामध्ये भटक्या मुक्त समाजामध्ये अनेक विचारवंत आहेत अनेक लेखक आहेत अनेक वकील आहेत अनेक वक्ते आहेत या सगळ्यांनी ह्या आमच्या कामामध्ये आमच्या या आंदोलनाला सहकार्य करावं वकील असतील त्यांनी कोर्टामध्ये ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं जे आहे पूर्णपणे शक्तीनं कोर्टात उभं राहून ओबीसीवरचा अन्याय आहे कसा होतो हे कोर्टाला आपण पटवून दिलं पाहिजे आणि त्यासाठी ज्या केसेस करायच्या आहेत तिथे शेकडोच्या संख्येनं ज्या आहेत त्या वकिलांनीसुद्धा आलं पाहिजे कार्यकर्त्यांनी त्या वकिलांना संपर्क साधला पाहिजे ज्यांना ज्यांना जे जे काही सहकार्य करता येईल त्या त्या पद्धतीनं जे आहे आंदोलनाला सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे नंतर हा विचार सुरू आहे अजून त्याचं जे आहे फायनल जे आहेत तारखा किंवा इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत डिटेलिंग जे आहे आता आम्ही करतो आहे आणि ते म्हणजे महाराष्ट्र यात्रा ओबीसीची जे आपण काढतो ओबीसी बाहेरची महाराष्ट्र यात्रा त्याची सुरुवात अर्थातच मराठवाड्यातूनच होईल आणि त्याची तत् तपशील जो आहे आता लवकरच जो आहे जाहीर करण्यात येईल आणि गर या राज्यामध्ये ओबीसी भटक्यानियुक्त सभा हा चोपन्न टक्के आहे पण त्याचबरोबर माझी विनंती जी शेड्यूल कास्ट आहे घरी शेड्यूल ट्राईब या आदिवासी आणि इतर समाजाचे जे लोक आहेत त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की हे आक्रमण जे आहे झोंडशाहीचं आक्रमण आहे ते आज ओबीसीवरित आहे उद्या पुन्हा ते होऊ शकेल याचा प्रतिकार करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र या आणि या आमच्या प्रतिकार आंदोलनामध्ये आहे साथ द्या असे आम्ही सगळ्यांच्या वतीनं या ओबीसी बाबांना मुली मातांना साथ घालतो आहोत विनंती करतो हो। आहोत

उन्होंने शुरू किया है पहले तो सिर्फ कहा था कि भाई तो निजाम शाही में जो हमारे कुछ नाम जो है कुछ करके है तो उसकी खोज की जाए और हमको आरक्षण दिया जा जाए सरकार ने उसको मान्यता दी तो ये कदम और इस पूरे जो है मराठवाड़ा में जितने भी मराठा हैं उनको कुछ भी सर्टिफिकेट दिया जाए और भी से लिया जाए जा जा। फिर कहा गया है कि पूरे महाराष्ट्र में जो है जितने मराठा लोग हैं उनको भी सर्टिफिकेट दिया जाए फिर कहा गया कि हमको जो आरक्षण चाहिए वो ओ में ही चाहिए हालांकि ये आरक्षण महाराष्ट्र में चार पिछले जो आयोग हुए उन्होंने उसको नकारा है इतना ही नहीं सुप्रीम कोर्ट ने भी ये मांग को जो है मंजूरी नहीं दी इसके बावजूद जो है कई लोग कई जो है फॉर्मर जस्टिस है, कई उनकी कमेटी की गई कई जो आयोग था उनके जो ओबीसी के सदस्य जो है, वो उन्होंने इस्तीफा देने के लिए उनको मजबूर किया गया फिर वहाँ ऐसे लोग आए गए और यही प्रोग्राम दिया गया कि मराठा समाज को जो है आरक्षण देना है और अलग अलग अलग, अलग, अलग रास्ते जो है अपनाए गए एक तरफ से जो है कुलवी सर्टिफिकेट चौपन लाख लोग अब कहते हैं जो पर कोई कहता है कि सत्तावन लाख रुपये इनकी जो है खोज हुई है और उनके जो भी जो फैमिली मेम्बर्स है या लंबे तक उनको भी जो है वो कोई भी सर्टिफिकेट दिया जाएगा और वो सारे जो है वो भी सीखा जाएगा मतलब तो करोड़ की संख्या में अब इतने लोग आते हैं तो जो ओरिजिनल जो बी सी है जो घटता है रिजेंटी जो है इन सब का जो आरक्षण जो है खत्म हो जाएगा उसे पॉलिटिकल आरक्षण खत्म होता ये नहीं है जो नौकरियां है, शिक्षा है एजुकेशन है ये सब आरक्षण जो है ओ बी का खत्म हो रहा है और इसके लिए जो अलग अलग स्तर पर जो है लोग नियुक्त किए गए और जो भी मांगे आगे उन्होंने रखी उसको मान्यता देने का काम हुआ है अब अगर ऐसे लाखों लोग छुटा कर और शक्ति प्रदर्शन करते हैं तो अगर कुछ भी मांगे अगर मंजूर होती है तो आज ये हमला ओ बी सी के ऊपर हो सकता है तो शेड्यूल कास्ट के ऊपर शेड्यूल ट्रैक के ऊपर भी हो सकता है और और कुछ भी हो सकता है अगर सरकार जुटी है, है लाखों लोगों के सामने तो कुछ भी हो सकता है और ये भूल रहे हैं हम लोग कि इसी राज्य में है चौपन प्रतिशत ओ बी सी है दलित है आदिवासी है दूसरे लोग हैं इन सब के ऊपर जो है अन्याय हो रहा है इसके खिलाफ आज महाराष्ट्र से अलग अलग जाति के जो लीडर हैं एम एल हैं पोलिटिकल दूसरे कुछ सरकारी अधिकारी हैं अलग अलग संगठन हैं उनके लोग करीबन सत्तर से लोग यहाँ जमा हुए एक शॉर्ट नोटिस देने के ऊपर और उन्होंने जो है इसका विरोध किया है और आगे जो है ये भी कहा है हम लोगों ने कि एक तारीख को तो सारे एमएलए, एल एमपी और तहसीलदार इनके ऊपर जो है मोर्चे लेकर जाएंगे मोर्चा लगाएंगे और उनको कहेंगे कि हमारा ओ बी का आरक्षण बोचा दूसरा जो हमने कहा है कि एक फेब्रुआरी को जो है हम लोग एक फेब्रुवरी को एक प्रोग्राम करेंगे मोर्चा लगाने का तीन फेब्रुआरी को जो है अमन नगर में जो है बड़ी रैली होंगी और तीसरा क्या कहते और सोलह फेब्रुवरी तक जो कल का जो है ड्राफ्ट आया है जो फैमिली के जो रिलेशन में जितने हैं उन सबको जो है एक बस शपथ पत्र दिया है उन्होंने दिया तो उनको ओबीसी का सर्टिफिकेट मिल जाएगा बस तो एक शपथ पत्र दे दो हम है इसके जो है हम रिलेटिव भी लगते हैं तो ये सब जो है इसके ऊपर जो है हाँ हम हरकत ले रहे हैं ऑब्जेक्शन ले रहे हैं लाखों लोग जो है एक हमारे ये ऑब्जेक्शन जो है दर्ज करेंगे गवर्नमेंट में और फिर एक ओबीसी की यात्रा भी देख लेंगे महाराष्ट्र के लिए जिसकी शुरुआत जो है मराठवाड़ा से हुई उसके बारे में जो डिटेल्स जो है वो उसके ऊपर विचार विमर्श हो रहा है आजच्या पत्रकारांच्या माध्यमातून आरोप केलेले आहेत थेट मुख्यमंत्रीवर आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळे आरोप केले शुक्र यांची नियुक्ती असेल किंवा ज्या पद्धतीनं प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भात ती आधी सूचना काढनाते हे सगळं मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं झाले हे तर सर्वांना मान्य आहे पण असं असताना पुढे तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही का अशी काही परिस्थिती होती मला विश्वास वाटलं ते एक आढळलं की ज्या वळेला ते म्हणाले की निजामशाही मध्ये काही लोकांच्या नोंदी आहेत तर ते आपल्याला नोंदी त्यांना ते शोधून त्यांना आपल्याला कुणबी सर्टिफिकेट द्यायचं आहे म्हणजे काही हरकत नाही कोणबी म्हटल्यानंतर ते ओबीसी होतात त्यांची जर नोंद असेल तर त्यांना अवश्य द्यायला पाहिजे माझा त्याला विरोध नाही मी त्यांना हेच सांगितलं की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या त्याच्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते करा आमचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे ही चर्चा माझी झालेली आहे पण बाकी मग त्यांची जी व्याप्ती वाढत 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 वाढतची गेली त्याच्याबद्दल माझी काही चर्चा बघतो आहे चर्चा अशी नाही तुम्ही वेगळा काही निर्णय घेणार का, का। जर मुख्यमंत्री ऐकत नसतील किंवा ओबीसीवर एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय होणार असेल आज सर्व ओबीसीचे प्रतिनिधी एकत्र आलेले आहेत काही वेगळा निर्णय घेण्याचं काही हे आता वेगळेच निर्णय आहेत ना ठराव जे आहे बाजूला जाऊ हे वेगळेच निर्णय आहेत आणि हे सगळे जे आहेत आता मोर्चे वगैरे लागणारे सगळे वेगळे निर्णय आहेत असल्यानंतर असं काही मी जे काय करायचं आहे जे बोलायचं ते बोलतो आहे माझा पक्ष ठरेल मुख्यमंत्री ठरवतील असं म्हणतायेत की तुम्ही तो अध्यादेश शांतपणे वाचला पाहिजे त्यानंतर तुमच्या तुमचे जे गैरसमज आहे ते दूर होतील अशा पद्धतीची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली बरोबर आहे काल रात्रीपासून आम्ही तेच काम करतो आहे शांतपणे आणि शांतपणे बोलण्याचं सुद्धा काम करतो आम्ही ते केलं आहे आणि म्हणून आम्हाला ते वाटलं या सगळ्यांना थोडंसं त्याच्यामध्ये काही वकील आहेत काही डॉक्टर्स आहेत काही राजकीय पुढारी आहेत काही संघटनांचे ने नेते आहेत सगळ्यांची चर्चा केल्यानंतरच मी तुमच्याशी बोलतो आहे माझं मत जे मांडलं आहे ते आमचं सगळ्यांचं मत आहे माझं एकट्याचं मत नाही आहे आमचं सगळ्यांचं मत आहे लढाई कशी आम्ही ते करणार सुरू आहे काही त्याच्याबद्दल काही पावलं टाकण्यात आलेली आहेत काही पावलं ज्यात उद्यापासून पडतील असे म्हणतायत की जोपर्यंत सरसकट म्हणजे ज्या पद्धतीने सगळे सोयांना जे प्रमाणपत्र देत नाही तोपर्यंत आंदोलन पुन्हा एकदा सुरू करतात तो त्यांचा प्रश्न आहे जसं त्यांचा त्यांच्यावर मला काय बोल विकुशाला बोल आणि ते काय बोलतात ते सध्यापर्यंत आतापर्यंत तर होत आलेलंच आहे त्यामुळे ते कुठेतरी आता थांबलं पाहिजे आणि जे चुकीचं झालं आहे ते सुधारलं गेलं पाहिजे आमचं आरक्षण वाचवा आम्ही कोणाचं द्या म्हणत नाही आम्ही भटक्या विमुक्ता आणि ओबीसी आमचं आरक्षण आमचं हक्क वाचवा एवढीच साथ जी आहे आम्ही सरकारला आणि जनतेला घालतो आहोत मात्र वारंवार एक असं होत की ओबीसी समाजाला आरक्षण आहे ते कुठलाही धक्का लागणार नाही असं वारंवार सांगितलं जात आहे तुम्ही सांगा तुम्ही मला उत्तर द्या की तुम्ही चार लोक आहेत एक कॅमेरा वापरत आहेत तुमचा तो हक्क जो आहे त्याला धक्का लागणार नाही आणि दुसरे आणखीन दहा त्याच्यामध्ये टाकले मग काय होणार चाराचे चौदा होणार मग तो कॅमेरा कोणी वापरायचा साधी गोष्ट आहे धक्का तर तुम्हाला दिला नाही पण दहा तुमच्या शेजारी आणून बसवले मग झालं वाटत तर सर आणि आरक्षण कसं काय जर मराठांना एकोणीस टक्क्यांच्या ओबीसी प्रवाहात घेतलं जात असेल तर विजयी जी आणि इतर ओबीसी प्रवाहाचं आरक्षण आहे ते कसं रद्दांगिणी रद्द असं होईल की केंद्रीय नोकऱ्यांमध्ये फक्त ओबीसी ओळखला जातो तिथे याला ब्रॅकेट वगैरे टाकलेले नाही नंबर एक नंबर दोन निवडणुकीला फक्त ओबीसी ओळखला जातो जात ओळखली जात नाही ब्रॅकेट ओळखला जाती नाही फक्त ओबीसी असंच राजकारणाचं त्याला स्वरूप आहे कुठच्या निवडणुकीवर उभं राहायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि केंद्र सरकारच्या काही नोकरी किंवा शिक्षण याच्या बाबतीत हवं असेल तर ते ओबीसी म्हणून व्हायचं ज्या पद्धतीनं तुम्हाला विश्वासात घेतलं नाही त्याच पद्धतीनं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतलं नाही का कारण ते दोघही कालच्या निर्णयामध्ये मला जे बोलायचं मी बोललो आणि जे बोलायचं ते बोलत असतो आणि तुम्ही मी जे काय बोलतो ते ऐकतात आहे त्यांना काय बोलायचं काय लोक माझ्याशी सहमत नाही म्हणून म्हणतात तर नाही सहमत आहे माझं हे मत आहे आमच्या सगळ्यांचं हे मत आहे हे मी तुमच्या सांगतो तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात काय सगळ्यांना घेऊन हा आक्रोश समोर मांडणार आहात नाही त्यांनी जर बोलवलं आम्हाला चर्चेला तर आम्ही जरूर जाऊ आमचं म्हणणं मांडू मग एक लक्षात ठेवा आम्ही हे जे इथं आलो निर्णय घेतले तर आम्ही अनेक सभा म्हणून जे आहेत याहीरपणे सांगितलेला की ओबीसीवर जे आहे बॅकडोअर एंट्रीचा कारण पण तुम्ही राबवू नका ओबीसीमध्ये बॅकडोअर एंट्री करू नका सातत्याने आम्ही जे आहे प्रत्येक लाखांच्या लाखो लोकांच्या मीटिंगमध्ये सांगतो आणि तरीसुद्धा हे चालूच आहे मग आम्ही काय करावं तरी काय तुम्ही सांगा सर नेत अनेक ने नेते टीका करतात आहेत पण जेव्हा सामान्य माणसांच्या प्रतिक्रिया आम्ही स्वतः घ्यायला गेलो होतो तेव्हा असं म्हटलं जातं की निवडणुका आल्या की धर्माचं राजकारण किंवा जातीचं राजकारण महाराष्ट्रात आता पहिला सुरुवात झालेली आहे आकडे कसं बघतात सामान्य माणसं माझं राजकारण जे आहे हे पस्तीस वर्षापासून ओबीसी साठी मी करतो आहे शिवसेना सोडली त्यावेळेला तुमचा कदाचित जन्मदिशन झाला ती परिस्थिती कशी असेल त्यावेळेची आता शिवसेना सोडणं सोपे आहे त्यावेळेला तर पासून मी लढत आलेलो आहे आणि लढतोय निवडणूक किंवा नो निवडणूक आपण बघतोय पाटील यांना सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच कडनं अपेक्षा होती आता महायुती सरकारमध्ये असं झालंय का की मराठा समाज जर आंदोलन करत असेल तर मराठा मुख्यमंत्री कडन न्यायाची अपेक्षा करणार आणि ओबीसी समाज हा ओबीसी मंत्र्यांकडनंच अपेक्षा करणार आणि हे सगळं होण्याच्या पूर्वी सर्व नेत्यांची सर्वपक्षीय बैठक जी आहे ती सह्याद्रीमध्ये पार पडली होती त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा उपस्थितता जर सरकार मध्येच समन्वय नसेल आणि जर फक्त प्रत्येक समाजाने त्याच्या त्याच्या समाजाच्या नेत्यांकडूनच न्यायाची अपेक्षा करायची असेल तर सरकार मध्ये नेमकं चाललंय कसं त्या वेळेला सुद्धा हे सांगण्यात आलं की ओबीसी समाजाला धक्का लागणार नाही म्हणजे मुख्य वेगळी वेगळं आरक्षण देऊ बरोबर वेगळं आरक्षण द्या मग पुणबी सर्टिफिकेट आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि पूर्वी सर्टिफिकेट घेणार हा आग्रह धरून सत्तावन्न लाख लोक आणि त्यांचे सगळे सगळे सोयरे यांना देण्यासाठी मुंबईच्या विषयीवर आपण मोर्चे घेऊन आला आणि ताबडतोब त्या त्याची ता मान्यता आपण द्यायला लागलो आणि त्याप्रमाणे सर्टिफिकेट द्यायला लागलो मग मला सांगा ओबीसीला धक्का लागला नाही का त्याचं उत्तर तुम्हीच द्या म्हणजे सी हे मराठा असल्यामुळे ओबीसी समाजाकडे दे लक्ष देत नाहीयेत पुढे आता दुसरा प्रश्न असा आहे की काल मुख्यमंत्र्यांनी मनोहर पाटील यांच्या हातामध्ये कागद दिला तुमचं असं म्हणणं आहे की बॅकडोअर इंट्री होतीये प्रत्यक्षात मराठा समाजाला आरक्षण मिळेल का आणि मिळेल का ती म्हणजे सोपं आहे संपूर्ण प्रक्रिया असं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून क्युरिटी पिटिशन दाखल केलेला आहे दो दोन वेळा तो प्रयत्न झाला कायदा बनवत बनवण्यात आले एकदा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना दोन्ही वेळा मी पाठिंबा दिला कुठल्याही इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे मग हायकोर्टापर्यंत ते टिकलं पण तो सुप्रीम कोर्टात अडचण आहे मग तेवढी सुप्रीम कोर्टातली अडचण तुम्ही सोडवली तो प्रश्न म्हटला असता पण तुम्ही म्हटलं नाही सगळ्यांना कोणबी सर्टिफिकेट द्या सगळ्या मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्या हा शेवटचा मुद्दा घेऊन ही मंडळी आली आणि मग त्यासाठी जे आहे जे जे करायचं आहे ते ते सरकारकडून केलं गेले असं दिसतंय सर हे ओबीसी प्रमाणपत्र देऊन आता ज्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात आता अनेक मराठ्यांकडे ओबीसी हे प्रमाणपत्र असेल त्यामुळे हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीला हा राजकारणात सुद्धा धक्का द्यायचा आहे राजकारणातलं तर शंभर टक्के ओबीसीचं आरक्षण संपलंच आहे आता गेला आता पण तिथे हे सगळे कुंदे मराठा मराठा कुंदे आणि कुंदे मी सर्टिफिकेट घेतलेले लोक जे ज्यात उभे राहणार एकही भटका विमुक्त एकही कोणी कोणीच निवडून आता येणार नाही आमचा संपला विषय आमचा पण तो शिक्षणात आणि नोकरीमुळे सुद्धा संपला सारखा आहे म्हणून तर हा आक्रोश आहे पार पडलेली आहे मात्र पुढच्या बैठकीत आणि किंवा पुढच्या तुमच्या सगळ्या कारवाईमध्ये असं आहे ते आपण बोलतो आता ज्यांना तळमळ आहे त्यांनी त्यांनी सामील व्हावं नाही सामील झालं स्वतंत्रपणे जे आहे ओबीसीसाठी त्यांनी लढा सुरू केला तरी त्याचं स्वागत आहे पण त्यांनी बोलावं अशी अपेक्षा आहे ओबीसीच्या एवढंच धन्यवाद